पंजाब किंग्सचा कर्णधार आणि सलामीवीर शिखर धवनने माजी भारतीय महिला क्रिकेटर मिताली राजसोबतच्या नात्याबाबत मोठा खुलासा केला आहे. त्याने सांगितले की एकेकाळी अशी अफवा पसरली होती की तो एका महिला खेळाडूशी लग्न करणार आहे. याशिवाय भारतीय संघाचा स्टार फलंदाज ऋषभ पंतच्या दुखापतीनंतर त्याच्या पुनरागमनाचीही चर्चा होती. I P L दोन हजार चोवीसमध्ये धवन काही खास दाखवू शकला नाही. या मोसमात तो केवळ पाच सामन्यांमध्ये दिसला. यामध्ये सलामीच्या फलंदाजाने एकशे पंचवीस पॉईंट बासष्टच्या स्ट्राईक रेटने एकशे बावन्न धावा केल्या. या काळात त्याच्या बॅटमधून अर्धशतक झाले. दुखापतीमुळे तो उर्वरित सामन्यांचा भाग होऊ शकला नाही. आता तो त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल उघडपणे बोलला आहे. धवनने सांगितले की एकेकाळी अशी अफवा पसरली होती की महिला क्रिकेट संघाची माजी कर्णधार मिताली राजसोबत लग्न करणार आहे. त्याच्या जवळीकीच्या बातम्या खूप चर्चेत होत्या. मी मिताली राजसोबत लग्न करणार असल्याचे मी ऐकले आहे, असे धवन म्हणाला. यानंतर तो हसायला लागला. भारतीय क्रिकेटर शिखर धवनने दोन हजार बारामध्ये आयशा मुखर्जीसोबत लग्न केले होते. मात्र आता दोघेही घटस्फोटित होऊन कायदेशीररित्या वेगळे झाले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.